आज आपण या व्हिडिओमध्ये SBI म्हणजे स्टेट बँक ऑफ इंडियाच्या सर्व खातेधारकांसाठी दोन महत्वाच्या व दिलासादायक बातम्या देणार आहोत. त्याबद्दलची संपूर्ण सविस्तरपणे माहिती जाणून घेण्याकरिता हा महत्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, SBI म्हणजे स्टेट बँक ऑफ इंडिया ही आपल्या देशातील सर्वात मोठी सार्वजनिक क्षेत्रातील बँक आहे, म्हणजे सरकारी बँक आहे. अशातच SBI बँकेने आपल्या देशभरातील खातेधारकांसाठी एक मोठा दिलासा दिला आहे. खातेदारांना बँकेशी संबंधित छोट्यातल्या छोट्या कामांसाठी बँकेत जाऊन रांगेत तासन तास ताटकळत उभे राहावे लागते. मात्र आता याची गरज भासणार नाही, कारण अलीकडेच SBI बँकेने म्हणजेच स्टेट बँक ऑफ इंडियाने देशातील आपल्या कोट्यावधी खातेदारांसाठी व्हॉट्सअप बँकिंग सेवा सुरू केली आहे. या सुविधेअंतर्गत SBI बँकेच्या खातेदारांना कुठेही न जाता घर बसल्या अनेक बँकिंग सुविधांचा लाभ घेता येईल. महत्वाचे म्हणजे ही व्हॉट्सअप बँकिंगची सुविधा खातेदारांना सुट्ट्या व आठवड्याचे 7ही दिवस 24 तास मिळणार आहे. आता यामुळे छोट्या मोठ्या कामांसाठी खातेदारांना बँकेत सतत फेऱ्या माराव्या लागणार नाहीत. SBI बँकेची व्हॉट्सअप सेवा सुरू झाल्यानंतर ग्राहक घर बसल्या बँक खात्यातील शिल्लक म्हणजेच अकाउंट मधील बॅलन्स, शेवटच्या 5 व्यवहारांची माहिती, मिनी स्टेटमेंट तपासू शकतील. त्याशिवाय pre approved loans, home loan, interest certificate, शैक्षणिक कर्ज, बँकेचे फॉर्म डाउनलोड करता येतील. तसेच महत्वाचे म्हणजे पेन्शन स्लिप, कर्जाविषयी माहिती, NRI service आणि तुमच्या जवळच्या SBI ATM व शाखेची माहिती इत्यादी सेवा खातेदारांना मोबाईल फोनद्वारे मिळणार आहे. अत्यंत महत्वाची गोष्ट म्हणजे या नवीन व्हॉट्सअप बँकिंग सुविधेचा लाभ घेण्यासाठी ग्राहकांना सर्वात प्रथम नोंदणी करणे अत्यंत आवश्यक आहे. म्हणजेच रजिस्ट्रेशन खातेदाराला करावे लागेल. असे करा रजिस्ट्रेशन. SBI WhatsApp banking सेवेमध्ये तुमचे बँक खाते नोंदणी करण्यासाठी बँकेसोबतच्या रजिस्टर्ड मोबाईल क्रमांकावर मेसेज पाठवावा लागेल. त्यासाठी मेसेज बॉक्समध्ये WAREG type करा आणि स्पेस देऊन तुमचे खाते क्रमांक लिहा आणि आता हा मेसेज म्हणजे हा SMS 7208933148 या क्रमांकावर पाठवा, म्हणजे सेंड करा. आता तुमच्या मोबाईलमध्ये 9022690226 हा नंबर सेव्ह करा आणि त्यानंतर या नंबरवर हाय लिहून पाठवा. त्यानंतर तुम्ही या व्हॉट्सअप बँकिंग सुविधेचा घर बसल्या लाभ घेऊ शकता. आता SBI खातेधारकांसाठी दुसरी चांगली व दिलासादायक बातमी पाहूया. देशातील सर्वात मोठी सार्वजनिक बँक भारतीय स्टेट बँकेने म्हणजेच SBI बँकेने आपल्या सर्व खातेधारकांना मोठा दिलासा दिला आहे. स्टेट बँक ऑफ इंडिया आपल्या खातेधारकांसाठी अनेक सेवा व सुविधा सुरू केल्या आहेत. त्यासाठी बँक काही शुल्क म्हणजेच काही चार्जेस ग्राहकांकडून आकारते. मात्र आता मोबाईलद्वारे पैसे ट्रान्सफर करणाऱ्या ग्राहकांना SMS शुल्क भरावे लागणार नाही. स्टेट बँक ऑफ इंडियाने जाहीर केले की मोबाईल फंड ट्रान्सफरवरील SMS शुल्क माफ करण्यात आला आहे. म्हणजेच आता SBI खातेधारक कोणत्याही अतिरिक्त शुल्काशिवाय USSD सुविधेच्या मदतीने सहजपणे व्यवहार करू शकतात. SBI बँकेने ही माहिती आपल्या अधिकृत Twitter हँडलवरून ट्विट करून सर्व खातेधारकांसाठी दिली आहे. स्टेट बँक ऑफ इंडियाने म्हटले आहे की मोबाईल फंड ट्रान्सफरवरील SMS charge तर माफ झालाच आहे, याचबरोबर पैसे पाठवणे, पैशासाठी रिक्वेस्ट करणे म्हणजे पैशांची विनंती करणे, बँक अकाउंट मधील बॅलन्स चेक करणे, मिनी स्टेटमेंट पाहणे आणि UPI pin बदलणे यासह कोणत्याही अतिरिक्त शुल्काशिवाय SBI सेवेचा लाभ घेऊ शकता. फीचर फोन असणाऱ्या ग्राहकांना याचा सर्वाधिक फायदा होणार आहे, कारण SMS साठी त्यांना अतिरिक्त चार्ज द्यावा लागणार नाही. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.